सोलापूर शहरातील मध्यवर्ती भागातील असलेल्या चाटी गल्ली व्यापारी नवरात्रोत्सव मंडळ व बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही महाराष्ट्रातील सांस्कृतिक ठेवा असलेल्या दहीहंडी उत्सवाच्या हलत्या देखाव्याचे उद्घाटन शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी श्री शक्तिदेवींचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून हा उद्घाटन सोहळा पार पडला. सदर प्रसंगी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सुरेश फलमारी, ट्रस्टी अध्यक्ष अशोक उपाध्ये, ट्रस्टी उपाध्यक्ष बसवराज येरटे, उत्सव अध्यक्ष आतिश देशेट्टी, नंदकुमार करवा, दिनेश बुरबुरे, आशिष दायमा, आनंद उजळंबे, किरण रणसुभे, केदार पिसे, सौरभ शिरशी, विनीत उजळंबे, हार्दिक गांधी, कल्पेश हरकुट, प्रमोद रणसुभे, निखिल करवा, बसवराज उजळंबे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन व आभार माळगे यांनी मानले.
देशेट्टी साहेब आणि उपस्थित असलेले या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गौड साहेब असू द्या, भजन सेवा सम्राट आपले साहेबा साहेब, खास करून जोशी साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय बंधू, गेल्या त्रेसष्ट वर्षे वर्षापासून चाटी गल्ली शक्ती महापूजा मंडळाच्या वतीनं देवीची सेवा करण्याचं काम सातत्यानं चालू आहे. या भागातील आपण आपल्याला माहित आहे की ज्या त्रेसष्ट वर्षापूर्वी पर्यंत माझ्या बघण्यात मी जेव्हापासून मोठा झालो तेव्हापासून मी प्रत्येक वर्षी इथं आरास बघायला. एक प्रकार सोलापूरमध्ये काही ठराविक देवीचे आरास.